एका कंपनीच्या मालकाची मुलगी एका छपरी मुस्लिम मुलाच्या प्रेमात पडली. आकंठ बुडाली आणि आई बापांचे ऐकेच ना. दोघे हतबल झाले. मग एका मित्राला विचारले. मित्राचे कुटुंब आणि हे कुटुंब एकत्र सहलीला गेले. सहलीत मित्राने स्पष्ट भूमिका घेतली की मी मुलीच्या बाजूने आहे. सगळे धर्म समान असतात आणि आई बापांनी लग्न लावून द्यावे. आता मुलगी यामुळे मित्राकडे आधार म्हणून पाहू लागली. त्या पोराचे अधूनमधून फोन चालूच. मित्राने त्या मुलीला साईडला घेऊन एक मराठी अनुवादित पुस्तक दिले. मुस्लिम मुलाशी लग्न करणार आहेस ना? मग त्यांची संस्कृती माहिती पाहिजे. पुस्तकाचे नाव not without my daughter, Marathi अनुवाद. मुलीने पुस्तक वाचायला घेतले. रात्री अकरा पूर्णांक तीन शून्य वाजता तिने मित्राच्या खोलीचे दार वाजवले. डोळे पाण्याने भरलेले. हे खूप भयानक आहे, मी त्याच्याशी लग्न करणार नाही. मित्राने अजूनही त्याची भूमिका बदलली नाही. त्याने तिला समजावले. धर्म जरी असा असला तरी तुमचे एकमेकांवर प्रेम आहे ना? मग आपण एक काम करूया. त्याला सांगू तू हिंदू धर्म स्वीकार, आपण तुमचे लग्न लावून देऊ. तुझ्या वडिलांना मी नवतो. मुलीला पटले. त्याने त्या मुलाला लगेच फोन लावला आणि हे सगळे सांगितले. त्यावर तो उत्तरला, तुझे क्या लगा, तेरे जैसे दो टके की रंडी के लिए मैं अपना मजहब बदल दूंगा. त्याच्या या वाक्याने त्या मुलीच्या कानात जणू तप्त शिसे ओतले गेले. आपण ज्याच्यावर जीवापाड प्रेम करतो, ज्याच्यासाठी आपण आपल्या आई वडिलांशी भांडतो आहोत, त्याच्या नजरेत आपली नेमकी किंमत काय आहे हे तिला लक्षात आले. त्यानंतर मात्र तिने ठाम नकार दिला. हा किस्सा आवर्जून यासाठी सांगतो आहे की या मुद्द्यावर सावरकरांनी सुद्धा भरपूर प्रबोधन केलेले आहे. एखादी मुलगी परधर्मीय मुलाच्या प्रेमात पडली तर तिला सरळ सांगायचे, तू त्याला हिंदू धर्म स्वीकारायला लाव. त्याचे तुझ्यावर जर प्रेम असेल तर त्याने त्याग करायला काय हरकत आहे. हा बिनतोड मुद्दा आहे. कारण अन्य धर्मीय व्यक्ती आपल्या मुलींना धर्मांतरित करायचे या एकमेव उद्दिष्टाने तर प्रेरित असतात. आणि आमचा धर्म स्वीकार हे सांगितले की त्यांचे बिंब तत्काळ उघडकीला येते. आणि आपल्या पोरींचे डोळे उघडले तर उघडतात. यासाठी प्रत्येक आई बापांनी आपल्या तारुण्यात येणाऱ्या मुलींना काही गोष्टी आवर्जून सांगितल्या पाहिजेत.
एक म्हणजे एक हिंदू मुलगी हिंदू पुरुषाशी लग्न करते त्यावेळेस तिला काय अधिकार असतात, मुस्लिमाशी केले तर काय अधिकार असतात, ख्रिस्ती माणसाशी केले तर काय अधिकार असतात. या तिन्ही मधील फरक मुलींचे डोळे उघडू शकतो आणि हे तुम्ही चौदा ते पंधरा वर्षाच्या मुलींना सांगायलाच पाहिजे. दुसरा मुद्दा, मुस्लिम आपल्या बायकांना कसे वागवतात, इस्लामच्या परंपरा काय आहेत याचे वर्णन करणारी पुस्तके, जसे की तस्लिमा नसरीन यांचे लज्जा वर उल्लेखलेले पुस्तक. मुलगी परधर्मियाच्या प्रेमात पडल्यावर हे सांगून फायदा नाही. आधीच जाणीव करून दिली असेल तर डोळे उघडलेले असतात, त्या या जाळ्यात फसत नाहीत.